नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे नांदेड जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सात मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती कंधार या ठिकाणी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी चार हजार सरसंद्राई चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती भोकर आवक तेरा क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती धर्माबाद आवक तीनशे दहा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पंचावन्न, सरसंद्राई चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे पाच रुपये क्विंटल. बाजार समिती लोहा आवक एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास, सरसंद्राई चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे ब्याऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड आवक एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार साठ, सरसंद्राई चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पाच रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.